पत्रकार वाघळेवरील हल्ल्याचा मोताळ्यात निषेध. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मोताळा तहसील येथे निषेध आंदोलन. पुरोगामी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोलणं किंवा पुरोगामी विचारांच्या आधारे बोलणं म्हणजे अडाणी भाषेत घरावर गोटे घेणे असे आहे का, असा प्रश्न पडतो. पत्रकारिता क्षेत्रात अनेक विषय घेऊन ज्येष्ठ पत्रकार माननीय निखिल वागळे हे सतत कार्यरत असतात. त्यांच्यावर पुणे येथे नऊ फेब्रुवारीला मनुवादी विचारधारेच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला केला. त्या घटनेचा निषेध करून हल्लेखोर यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मोताळा प्रेस टाइम्सचे अध्यक्ष, सर्व सभासद आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचे विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. निवेदन मोताळा तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्री यांना देण्यात आले. निवेदनावर प्रेस टाइम्सचे अध्यक्ष सँडी मेढे, मोताळा काँग्रेस तालुका अध्यक्ष गजानन मामालकर, समतेचे निळे वादळ मोताळा तालुका अध्यक्ष अरुणभाऊ डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शरद काळे, देशोन्नती पत्रकार सुधा सुधाकर बोरसे, इंडिया बुलेटिन सेवनचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी कैलास खराटे, अनिल खराटे, भीमसेना युवा अध्यक्ष भाई वैभव वानखडे, अमर कुळे, सादिक बिस्मिल्ला शेख, वसंत जगताप, बाळासाहेब अहिरे, मिलिंद अहिरे, जितू खराटे, विजय ताळे इत्यादींच्या सहीनिशी मोताळा तहसील येथे निषेध आंदोलन करण्यात आले.
मागील दोन दिवसा अगोदर नऊ तारखेला पुण्यातील फुले येथे सभागृहामध्ये महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागडे यांची सभा त्या ठिकाणी झाली आणि त्यांची सभा झाल्यानंतर निखिल वागडे आणि त्यांचे सहकारी आहे यांच्यावरती पुण्यातील काही गावगुंडांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना जखमी केलं, त्यांच्या गाडीच्या काचा वगैरे फोडल्या. वास्तविक पाहता हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा महाराष्ट्र आहे. <clears throat> या देशाला बाबासाहेबांनी संविधान दिलं आहे आणि या देशामध्ये अजून लोकशाही जिवंत आहे. त्यामुळे खऱ्या विषयावरती बोलणं हा प्रत्येक नागरिकाचा या ठिकाणी अधिकार आहे आणि पत्रकार म्हणून हा या देशाचा, या लोकशाहीचा चौथा स्तंभ या ठिकाणी आपण मानतो आणि अशा पत्रकारांवरती या भाजपच्या चलाचपाट्यांनी, भाजपच्या गावगुंडांनी त्या ठिकाणी हल्ला केला. अतिशय निषेधार्ह अशी ही बाब आहे. आणि या देशामध्ये नेमकं चाललंय काय, हा देश कुठं चाललेला आहे, इथली लोकशाही संपवून हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय काय, अशी भीती आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि अशा या शासन शासनकर्ते जे आहेत, जे राज्यकर्ते आहेत, त्यांचेच माणसं जर पत्रकारांवरती जर खरं बोलल्यानंतर हल्ला जर करत असतील तर ही अत्यंत म्हणजे निंदनीय बाब या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि आज आम्ही प्रेस क्लब असतील, हे सर्व पत्रकार बांधव असतील, आमचे फुले शाहू आंबेडकर विचार सरणीची जी सर्व मंडळी आहेत यांच्यामार्फत माननीय तहसीलदार मोताळा यांना या झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही निवेदन दिलं आहे. आणि यानंतर लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर या सरकारने केला, आता कुठेतरी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून याचा निषेध करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर लोकशाहीचा चौथा स्तंभ कुठेतरी यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, पत्रकारांचा जनतेचा आवाज जर दाबण्याचा प्रयत्न केला तर ही लढाई पुढे यानंतर रस्त्यावरती राहील असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी कैलास खराटेसह अनिल खराटे, मोताळा.